शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे साई सरबती लिंबू 1.5 वर्षाचं रोप आहे. लावल्यापासून आपल्याला 1.5 वर्षामध्ये चांगलं उत्पादन. लिंबू घसाने लागणारी संकरित जात साई सरबती लिंबू. तर आजचे जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री लवाजी माने, मुक्काम पोस्ट खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. दिनांक 11/7/2024चा आपण व्हिडिओ पाहतोय. ही जी रोपं आहेत ही 3 किलोच्या बॅगमध्ये 1.5 वर्षाचं रोप आहे. 15 बाय 15वरती लागवड करायची, एकरात 200 रोपं. रोप लावल्यापासून आपल्याला 1.5 ते 2 वर्षात चांगलं उत्पादन. आता लिंबू जर म्हटलं तर हे कमी पाण्यामध्ये येणारं पीक आहे. अगदी आपल्याला कमी पाण्यामध्ये, आता खरसुंडी जर म्हटलं तर हे पण कमी पाण्याचा पट्टा आहे. सांगोला असेल, जत असेल, लातूर असेल, या भागामध्ये कमी पाण्यामध्ये येणारी जांभळ असेल, लिंबू, त्याचबरोबर सीताफळ असेल, अशी लागवडी केल्या जातात. आता लिंबू जर म्हटलं तर ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही आणि अगदी जंगली झाड असल्यामुळे रोप जमिनीत लागले की आपल्याला 22 ते 25 वर्षापर्यंत आयुष्यमान असणारे साई सरबती लिंबूची जात आहे. 1.5 वर्षाचं रोप आहे. नर्सरी शासनमान्य असल्यामुळे आपल्याला फळबाग योजनेमध्ये अनुदान घेता येतं. त्यामध्ये आपल्याला भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना असेल, <clears throat> अशा सर्व योजनासाठी आपल्याला अनुदान घेता येतं. त्याचबरोबर 15 बाय 15वरती लागवड केल्यामुळे मध्ये आंतरपिकं घेता येतात. जंगली झाड असल्यामुळे त्याचा फायदा आपल्याला उत्पादन चांगलं, बागेचं आयुष्यमान जास्त आणि रोगराईला बळी पडत नाही. 20 बाय 20वरती लागवड केल्यानंतर एका एकरात 200 रोपं बसतात. मधल्या 15 फुटाच्या पट्ट्यामध्ये आपल्याला आंतरपीक घेता येतात. आणि ह्या लिंबूला जर आपण हस्तबार ऑगस्ट एंडिंगनंतर झाडाची जर आपण शेंडी कटिंग करून पाणी बंद केलं तर पानगळ होईल. त्यानंतर त्याला आपल्याला पानगळ झाल्यानंतर फुल फ्लॉवरिंगसाठी बूम फ्लावरची फवारणी करायची, आळवणी करायची. त्यानंतर आपल्याला अगदी वर्षभर लिंबूचं उत्पादन मिळतं आहे. म्हणून साई सरबती लिंबूला आज बाजारामध्ये चांगली मागणी आहे, कारण याचं वैशिष्ट्य म्हणजे साल पातळ, रस भरपूर. त्याचबरोबर लिंबू किपिंग क्वालिटी, एक्सपोर्टला लिंबू चालतो. त्यामुळे साई सरबती लिंबूची जी रोपं आहेत ही रोपं शेतकरी बंधूंना चांगलं वरदान देणारं पीक आहे. आज बाजारामध्ये वाढती मागणी आणि उत्पादन चांगलं, ह्यानुसार साई सरबती लिंबू जी आपण लागवड करतो आहे 15 बाय 15वरती लागवड करून मध्ये आंतरपिकं घेतल्यामुळे आपल्याला एका पिकासाठी जमीन अटकत नाही. त्याचबरोबर ज्या शेतकरी बंधूंना जास्त शेतीकडे लक्ष देता येत नाही अशा शेतकरी बंधूंनी आपल्या जांभळ असेल, लिंबू असेल, सीताफळ, त्याचबरोबर ॲपल बोर अशी पिकं जर घेतली आपण तर आपल्याला उत्पादन चांगलं निघतं आहे. आता लिंबू जर म्हटलं तर 2 वर्षांना सुरुवातीला आपल्याला एका झाडाला 300 ते 350 लिंबू, त्यानंतर अगदी तुम्हाला लागवडीपासून 5व्या वर्षी सरासरी एका झाडापासून 1200 ते 1500 लिंबू आणि 7व्या वर्षी वार्षिक उत्पादन एका झाडापासून 3000 लिंबूपर्यंत उत्पादन जाते. महाराष्ट्रात आपल्या अशा बागा डेव्हलप करून दिलेल्या आहेत. बऱ्याच आपल्या शेतकरी बंधूंना उत्पादन चांगलं चालू झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये म्हटलं तर सांगोल्यामध्ये चौगले वस्तीवरती बंडू गमे म्हणून शेतकरी आहेत. 6 एकरमध्ये लिंबू बाग लावलेली आहे. आता उत्पादन चांगलं चालू आहे. तर असे बरेच आपल्याला शेतकरी बंधूंच्या बागा पाहण्यासाठी मिळतील. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, रोप दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता आपल्याकडे जी लिंबूबरोबर अंजीर असेल, सीताफळ असेल, जांभळ, कोकण भाटोली, थाई जांभळ असेल, सफेद जांभळ असेल, त्याचबरोबर काजू, चिक्कू, पेरू, फणस, व्हिएतनाम सुपर आर्ले असेल, तसेच आपल्याला सर्व प्रकारची फळझाडे अगदी 2 वर्षापासून 5 वर्षापर्यंत मिळतात. तर शेतकरी बंधूंना असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती आपल्या नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, कारण डेली गाडी लोडिंग आपलं अपडेट असं मिळत असतं. आज आपल्या चॅनलवरती 7000 व्हिडिओ आहेत. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन. आता आपण जर लागवडीचं जर म्हटलं, ज्यावेळी आपण त्याला 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटाचा खड्डा घेतो, त्यामध्ये शेणखत, निंबूळ पेंट, थिमेट टाकायचं आहे. पिशवी पाडून रोप लावल्यानंतर दुसऱ्या 7व्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडर, त्याचबरोबर 12-61-0 प्लस 19-19-19 किंवा 12-61-0, त्यामध्ये आपण 22 टीन पण घ्यायचं आहे, कारण पावसाचे दिवस असल्यामुळे जमिनीमध्ये बुरशी होण्याचं प्रमाण असतं. 22 टीन ह्याचं जर आपण ज्याप्रमाणे आपल्याला चार्ट लिहून जर दिला जातो वयानुसार प्रत्येक झाडाच्या खत मात्रेचा, त्याप्रमाणे आपण नियोजन करायचं आहे आणि शेतकरी बंधूंना लागवड करायची आहे. आता रोपाचा व्ह्यू जर बघायचा असेल, जरा पाठी फिरवा इकडं, पाठी जरा फिरवा कत्रे. बघू शकतो आपण 1.5 वर्षाच्या रोपाचं खोड असेल, उंची असेल, कलमी रोप असल्यामुळे उत्पादन चांगलं आहे. संकरित जात, त्याचबरोबर खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. या साहेब, या माने साहेब, या. कशी नर्सरी वाटली, काय वाटली? या या, बोला की.
ड्रायव्हर साहेब, कशी वाटली नर्सरी आपल्याला?
नर्सरी चांगली.
किती एकरात नर्सरी आपली?
35.
35 एकरात. कसं वाटलं आपल्याला नर्सरी फिरल्यानंतर? समाधान वाटलं का?
होय होय, समाधान.
आता तुम्ही कुठून आलाय?
खरसुंडी.
नाव सांगा आपलं साहेब.
दादासो सुरेश कोळेकर.
हे आता आपले दादासो कोळेकर काका आहेत, जे गाडी घेऊन आपल्या नर्सरीवरती आलेले आहेत. यांनी ज्यावेळी फोन केला त्यावेळी त्यांना विश्वास बसत नव्हता. इथं आल्यानंतर प्रत्यक्ष पाहिल्यानंतर अशा प्रकारचं स्ट्रक्चर. आपली 1982ची नर्सरी आहे. महाराष्ट्रातली सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. त्याचबरोबर मागाल ते रोप मिळतं, 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे. तर असे शेतकरी बंधूंना व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असे नवनवीन अपडेट मिळत जातील. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आणि आजचं लोडिंग साई सरबती लिंबू 1.5 वर्षाची रोपं खरसुंडीसाठी बघू शकतो आपण. अगदी शेतकरी बंधूंना खात्रीची रोपापासून, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन यासाठी मागाल ते रोप मिळणारी अशी नर्सरी. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.